वाटतंय का नाही रस्सा असल्यासारखं. तर तुम्ही बघा रात्रीच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल ह्यांनी मासा आणलेला आणि मी म्हणलं होतं मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवेन. म्हणजे आत्ताच घेते हा व्हिडिओ, पण हा व्हिडिओ उद्या सकाळ पडणार आहे म्हणून म्हणते उद्याच, म्हणून म्हणते रात्रीच्या व्हिडिओमध्ये बघा. तर चला मी आता ती मासं करायला लागले, तर मी तुम्हाला दाखवते मी काय काय सामान घेतलंय ते. तर चला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. इथं घेतलंय थोडा अद्रकचा तुकडा घेतलाय बघा, आणि इथं लसूण घेतलाय, लसूण जरा भरपूर घेतलाय, खोबरं पण घेतलंय, रशाच्या भाजीसाठी खोबरं लागतं म्हणून घेतलंय. आणि त्यात टाकलं तरी सुक्यात तरी काय प्रॉब्लेम नाही, मी टाकणार आहे थोडं. आणि कोथिंबीर जरा जास्त घेतली, कारण ह्यातलं थोडं थोडं सामान मी रशामध्ये टाकणार आहे. इथं मसाला घेतल्यात. तर हा मसाला बघा लकी फ्रेश फ्राय मसाला, ती पुडी बघा ही, आणि इथं धना पावडर आहे, आणि ती पण ती मच्छी फ्राय मसाला त्यातलाच एक प्रकार आहे बघा, तोच मसाला आहे पण थोडासा वेगळा आहे. तर इथं काळं तिखट घेतलं, इथं काळं तिखट जरा जास्त घेतलंय, हळद पण घेतली आणि घरकुल एक घेतलंय बघा. तर हे सगळं मसाले मी घेतलं तर तर मी आता हे मसाला पावडरमध्ये टाकणार आहे, ती पावडर घ्यायची राहिली. तर आधी सगळं सामान मी बारीक करून घेते, पेस्ट करून. तर इथं बघा मी मच्छी बनवण्याची पावडर घेतली, म्हणजे मासे बघा बनवण्याची कॉर्नफ्लावर ही पावडर आहे बघा. आता मी ह्याच्यामध्ये सगळं मसाले हे टाकून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ पण टाकणार आहे बघा. इथं पाहू शकता बघा मी सगळं मसाले आणि मीठ पण टाकून घेतले चवीनुसार. आणि मग अशी खोबरं, कोथिंबीर, अद्रक हे सगळं लसूण दाखवलं होतं, ती पेस्ट करून घेतली, ती पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि आता पाण्याने थोडंसं खलवून घ्यायचं आहे आणि घट्टच करायचं आहे, पातळ नाही करायचं. थोडं पाणी जास्त पडलं तरी ते पातळ होतं या. इथं पाहू शकता बघा मी सगळं सामान इथं मिक्स करून घेतलंय, मसाला पाणी टाकून खलवून घेतलाय, जसं लागन तसं पाणी टाकलंय की पावडरमध्ये पाणी टाकले की लगेच पातळ होतं. तर इथं तेल पण तापायला ठेवलंय, तेल तापतंय आणखीन चांगलं. आणि इथं मांसाचे तुकडे आताच पाण्यातनं काढून घेतल्यात, जेवढं पाहिजे तेवढंच घेतल्यात, बाकीचा रस्सा आणि ह्यातलं तळायच्यात आणखी पाण्यामध्येच आहे. तर वरनं कोथिंबीर चिरून टाकायची होती पण नाही टाकणार, भरपूर झाली कोथिंबीर, बारीक करून पण टाकली आणि धना पावडर पण चिमटभर टाकली. वरून चिरून टाकलं छान दिसतं पण नाही टाकणार आता. तर चला आता तेल तापल्यानंतर तळून घेते. तर आपण बघू आता ह्या माशाच्या तुकड्याला मसाला कसा लागतोय, म्हणजे पातळ झालाय का घट्ट झालाय ते तरी कळत ना. जसं पाहिजे तसाच झालाय बघा, मापात झालाय, बरं झालं पातळ नाही झाला, असाच पाहिजे होता मला पण. तर चला आधी मसाला लावते आणि मग दाखवते. तर इथं पाहू शकता बघा मी सगळा माशाचा तुकडा अख्खा मसाल्यामध्ये भरवलाय आणि आता उचलून पण दाखवते तुम्हाला मी थोडंसं.
जास्त मसाला लावलाय, मसाला जास्त लावला ना म्हणजे चांगलं लागतं. तर तेल पण तापलंय आपलं असं वाटतंय मला. बघू मी टाकून घेते. पहिल्यांदा एकच तुकडा टाकून घेते, तो पण उभाच झाला. चिपटी आहे, थोडंसं पाणी होते म्हणजे मसाला लागल. तर हे बघा मी माशाचा दुसरा तुकडा टाकलाय तळायला. पहिला मसाले करपला तरी लगेच पलटी केलता, कारण तेल भरपूर तापलं होतं. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये नॉर्मलच पाणी ओतलं तरी मसाल्यामध्ये किती फरक जाणवतोय बघा. तर आता मी मसाल्याची पलटी करून घेतली, तरी बारीक गॅसवरती ठेवली कढई आणि गॅस पण बारीक आहे. तर ह्याचा कलर बघा आणि त्याचा कलर कुठं गेला, त्याचा कलर नेला ह्यांनी खायला, करपलाय ती म्हणून मी साईडला काढलाय. होय व देवाला बसू नाही, खाली बसावं माणसाने जरा. <laughs> दोन्ही पण बघा साईडने मासा पलटून दाखवते. ह्याला बघा किती भारी कलर उतरलाय. तेलामध्ये तुकडा टाकला की गॅस लगेच कमी केला, त्याच्यामुळे करपला नाही आणि मस्त पाहिजे तसा भाजला. कसं आहे कसं आहे ह्यांनी लय भारी म्हणतात, कसं आहे कसं आहे वाशाटाचं काय असलं की. तर आता एकदम मस्त हॉटेलमध्ये कसं असतं ते एकदम कडक असं मस्त कडक मासा केलाय. चला हे पण त्यांना देते खायला. हे मधलं त्याचं पोटापसलं, पोटापसलंच म्हणतात का. आणि एकदम शेवटची शिपटी त्यांनी पहिली तळलेली घेऊन गेल्यात. तोपर्यंत इथं दुसरा तुकडा पण इथं माशामध्ये मसाल्यामध्ये बघा मी खलून भरून ठेवलाय. डाव्या हाताने काय मला एवढं घ्यायला येत नव्हता म्हणून मी हात धुतला परत. मस्तपैकी बघा इकडं तेलातलं मासं तळून झालं. ह्यांनी दोन तुकडा खाल्ला. राजू पण आले सागर संग आणि सागरला म्हणलं गरम गरम खावा, हे गार झाल्यावर चांगलं लागत नाही, म्हणजे चांगलं लागतं पण चव थोडी वेगळी लागते. हाताने घ्या म्हणलं खावा म्हणलं तर सागर म्हणते तर रसा झाला का म्हणलं टाकायला लागले. ह्याचा रसा करायचा आणि भाऊजींना मसाल्यामधलं परतून द्यायचं. ह्याच्यामध्ये मसाला ठेवलाय ते परत ती आणि भाऊजींसाठी हे देते ह्याचा रसा. राजू खाऊन बघ की, ओम झोपला तिथं.
हा, त्याला आणायचे उद्या.
हा झोपला खातो पण खात नाही पण खा बघ कसं लागतंय, चव लागली तर खाचेल.
उद्या सुट्टी. अरे, याच्या आतमध्ये असं वाटेल.
दाजीला म्हणा सोलून दे सागर.
काय ते?
अरे देवा खायला येईना
ये इकडे देतो चल.
म्हणलं काय खरं नाही.
नाही ते पोळतो त्याला.
राधू पण माझ्यासारखी अजिबात वशाट खात नाही, बळच खायला लावा लागतं ते पण अंडे असलं तर.
का?
आई, मम्मी, ह्याच्यात
तर चला आता हे सुक्का करते, हळद मागाचं सामान हे घेतलेलं दाखवते तुम्हाला आणि ह्याचा रसा.
हो का, असं घ्यायचं ना असं खायचं.
तर माझी रेसिपी कशी वाटली मच्छी फ्राय सुकी केलेली तर मला नक्कीच सांगा बरं का कमेंट करून.
खायला नाही लागलं.
साधी सोपी आपली.
झालं बघा मासं शिजून परतून तयार झाला. तर हाय असं तेलात ना काढायच्यात, म्हणजे चांगलं लागेल. वाटतंय का नाही रस्सा असल्यासारखं. तर बघा आता पूजा सागर परत आले होते, सागर पण. आणि पूजा नको म्हणत होती जेवाय, पण जेवण कर म्हणलं. मी पण जेवले नव्हते, मग आम्ही दोघींनी जेवण करायला घेतलं. आम्ही चार पाच घास खाल्लं की दुर्गा उठली, मांडीवर बसली बसली खालीच उतराना आणि बसून बसून उलटी केली तिने. माझा ड्रेस भरला, तिचा अख्खा अंग भरलं, अख्खा शर्ट भरला. मी कपडे बदलले, हिची कपडे बदलली, म्हणजे हिला कपडे घालायचे तर आणखीन ह्यांनी रूम हीटर लावला, गार पाण्याने धुतली ना, म्हणजे सगळा ड्रेसच खराब झालता, इतका भरला होता. तर आता पूजन सागर पण इथनं गेलं तर आणि ना गरम करायला लागले हे ना दुर्गा, रूम हीटर लावलाय. ओम पण आलाय पूजा संग. भाऊजींनी जेवण केलं होतं तरी पण मी म्हणलं दोन घास खातात, भाऊजी म्हणलं आधी हा, परत म्हणलं नको. मग पूजा सागर आली, पूजाने मी जेवण केलं. माझं तर जेवण करायला बसले की काय ना काय होतच, कधीच मला नीट खायला भेटत नाही जेवण करायला. तर आता भूकमोड झाली, सगळं ठेवलं आवरून. आता दुर्गा मावला कपडे घालते, ह्यांनी आहेत बाहेर. राधू परत तिकडल्या घरी गेली, म्हणली मम्मी मला उद्या सुट्टी, मी जाते. सागरचं आणि राधाचं मगाशी लय भारी जुळत होतं, चेष्टा मस्करी लय भारी टिंगल उडवत होती सागरची. किचन तर बघा मगाशीच आवरलं होतं आणि भांडी पण घासली होती, परत एवढी भांडी पडली. आम्ही जेवलं, जेवणं झाली, परत आणखीन मोकळी करून निघताना ह्यांनी म्हणलं मी परत थोड्या वेळानं जेवण करतो. आणखीन परत आणखीन किचन नीट करायचं, भांडी मोकळी करून घासायला. आणि इकडलं तर काय सगळं आवरलेलंच आहे. आज इळा राडाच आवरती, कारण वैताग लय दिला पोरांनी पोरांनी. तर जाऊ द्या, ह्याचं काय टेन्शन नाही, हे पण दोन तीन वेळा आवरलंय तसं म्हणाय, म्हणून चांगलं दिसतंय. आणि ह्यांनी कुठे गेलं बाहेर फोनवर बोलतात, पूजाला हसून गेली. ह्यांनी असं आता सांगितलं असतं, इकडं फोनवर बोलतात. बरं वाटतंय का बाबा आता? उठलं उठलेलं येड्याने करत होती, तिला खायला चारलं खातच नव्हती काय, पाणी पिले अशी उलटी झाली तिची, है ना दुर्गा? तिला म्हणजे बघा असं उचमळ्याने होत असेल त्याच्यामुळे ती तशी करत होती. शेवटी तिने उलटी केली, मग तिला नीटनाटकी केली दुर्गा मावला. आता आम्ही चाललोय बाहेर एक फेरफटका मारायला. झोपेतनं उठलंय, तासभर झोपलं की स्वयंपाक करस तर. आता खाचीन पोट रिकामा झालाय म्हणलं, है का नाही? हो हो हो. आता जाग होती मला बारा एक वाजता तर, बारा वाजस तर तरी. पप्पा कुठे आहेत? दिसलं का पांढरा बनवलं, दिसलं का? आता सकाळपासून बघा दुर्गा किरकिर करते आणि रात्री दुर्गाच्या रातभर उलट झाला, चार पाच वेळा तर झाल्या, रातभर जागीच या. आता मी स्वयंपाक काहीच केलं नाही, पावणे अकरा वाजत आल्या पण काहीच माझा स्वयंपाक नाही झाला. राधूला पण सुट्टी, सारखी मांडीवरच घेऊन बस म्हणते. कधी का सहा वाजायच्या आधी हिने जेवण केलं तर रातभर पण उपाशी, रात्री पण उठलं काय खाल्लं नाही. आणि आता पण मांडी उठल्या उठल्या तेवढं पोहे करून दिलं, तिने पोहे खाल्लं बघा. होय दुर्गा, कशी बघते. दवाखान्यात जायचं का, औषध आणायचं का उलटीचं? सकाळी नाही केले उलटे, पण जरा किरकिरच करते तिला, मळमळतच बिस्किट आहे आणि खाऊन खाऊन काल फुटाणा खाल्लं होतं आत्यांवर हिनं. माझे केस मोकळे, मी सोडल्यात केस मोकळे आता. बाय कर. नाही काहीच नाही.